गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. अकोले तालुक्यातील निंब्रळ या गावातील निंब्रळ ते निळवंडे रस्त्याचं काम निकृष्ट झाल्याची तक्रार ग्रामस्थांनी केली आहे. या रस्त्यानं नेहमीच अवजड वाहनांची निळवंडे धरणाकडे वाहतूक सुरू असते. या अगोदरही या रस्त्याची दुरावस्था होती. त्यानंतर निकृष्ट पद्धतीनं काम केल्यानंतर पुन्हा हा रस्ता खराब झालाय. कायमच या रस्त्याची दुरावस्था दिसून येते आहे. सध्याचं सुरू असलेलं कामही निकृष्ट दर्जाचं आहे असा आरोप करत हे काम तातडीनं बंद करावं या मागणीसाठी ग्रामस्थांनी एकत्रित येत आक्रमक पवित्रा घेतलाय.
आज आपण अकोला तालुका निंब्रळ ग्रामपंचायत अहिल्यानगरच्या हद्दीतून बोलत आहे मी. या सरपंच नात्यानं हे कामासाठी खूप प्रयत्न केले, परंतु आमदार साहेबांच्या मोठ्या प्रयत्नाला यश आलं. परंतु सदर ठेकेदार हा संतोष भापकर असून टोटल याच्यामध्ये एवढं मोठं ढेकूळ आहे, त्याच्यामध्ये डांबर सुद्धा दिसत नाही. डांबराचा ढेकूळ फुटू शकतं का? वारंवार या ठेकेदाराला सदर इरिगेशन डिपार्टमेंटला कल्पना देऊन सुद्धा योग्य प्रतीचं काम होत नाही. तर हे सदर ठेकेदाराला <coughs> आणि इरिगेशन डिपार्टमेंटला मी जाहीर आवाहन करतो का जोपर्यंत कामाची क्वालिटी होत नाही व्यवस्थित तोपर्यंत किंवा संयुक्त बैठक होत नाही. आमदार मोदयांनी इरिगेशन खात्याला सांगितलं होतं का ग्रामस्थांची आणि इरिगेशन खात्याची संयुक्त बैठक घ्या, त्याला त्यांनी कोणताही दुजोरा दिला नाही. जोपर्यंत संयुक्त बैठक होत नाही तोपर्यंत काम बंद करण्यात यावं, अन्यथा सदर ठेकेदारास चोप दिला जाईल.
संतोष भापकर ह्या ठेकेदारांना हा रस्ता ताब्यात घेतलेला आहे किंवा तो ठेकेदार म्हणून आम्हाला गेल्या वर्षापासून रस्ता करतो करतो, आम्ही अनेक वेळा त्याची विनवणी केली, ह्या सोमवारी करतो, ह्या मंगळवारी करतो, असं त्यांनी वर्ष लावलं. पूर्ण वर्षाच्या नंतर इकडून तिकडून आम्ही आमदार साहेबांना भेटलो. आमदार साहेबांनी अनेक त्यांना फोन केले, प्रत्यक्षात भेटले, वॉर्निंगही दिली, परंतु तरी हा ठेकेदार कोणाचा ऐकायला तयार नाही. आणि त्यांनी आता ह्या क्षणाला 2 दिवसापासून काम सुरू केलं, परंतु निंब्रळ गाव म्हणजे काहीतरी त्याला असं वाटलं की आपण काहीतरी चुना लावू आणि निघून जाऊ. जे रोडचं काम त्यांनी प्रत्यक्षात सुरू केलेलं आहे त्याच्यामध्ये पूर्णतः 0% डांबर नाहीच आहे. आणि मग कुठून तरी ते ऑइल गोळा करून तो आम्हाला चुना लावण्याचा प्रयत्न करतो. आता आम्ही प्रत्यक्षात हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे की त्याच्यामध्ये जर डांबरच नाही, ऑइलचाच जास्त प्रमाणामध्ये वापर केलाय. जो रोड त्यांनी तयार केला कालपासून, त्या रोडमध्ये अक्षरशः गाडी गेल्यानंतर ती खडी अशी मोकळी होते. माझा आतापर्यंतचा असा अनुभव आहे की डांबरामध्ये खडी पडल्यानंतर ती एकदम घट्ट चिकटून बसते, म्हणजे मोकळी होत नाही. पण इथं जर आपण परिस्थिती पाहिली तर वाळूचा कण ना कण, त्या रेतीचा कण ना कण, खडीचा कण ना कण बाजूला होतोय. म्हणजे हा एक प्रकारे निंब्रळकरांची फसवणूक आहे. आम्ही मध्ये काम त्याचं बंद पाडलं 2 दिवसापूर्वी. परत त्यांनी सांगितलं की मी आता डांबर आणलेले, डांबर मी या रोडला वापरतो. पुन्हा त्याने सुरू केलं काम, परंतु परिस्थिती मागच्या सारखीच आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की त्याला काम फक्त चुना लावून मोकळं करून द्यायचंय आणि पैसा काढायचा आहे. तर हा शासनाचा पैसा म्हणजे सर्वसामान्यांचा पैसा आहे. आणि म्हणून शासनाला आमची एक विनंती आहे की या ठेकेदाराचं काम त्वरित बंद करावं, अन्यथा आम्हाला उग्र आंदोलन या ठिकाणी करावं लागेल. आणि मग आमदारांना आम्ही प्रत्यक्षात भेटून परिस्थिती ही दाखवणार आहोत की अशा पद्धतीचं काम होत असेल. एकतर 5 वर्ष झाले आमचा रोड या ठिकाणी रोड नाहीये. धुळीचं प्रचंड प्रमाण या ठिकाणी वाढले. आजूबाजूला घरं आहेत, त्या घरांमध्ये लहान मुले आहेत आणि ह्या धुळीचा परिणाम त्या लहान मुलांच्या आरोग्यावर होतोय. हे शासनाने लक्षात घ्यावं आणि हे काम त्वरित थांबून आम्हाला चांगल्या पद्धतीचा रस्त्याचा दर्जा द्यावा अशी आम्ही विनंती करतो. अन्यथा आम्ही हा रोड होऊ देणार नाही असं मी जाहीर ग्रामस्थांच्या वतीने भावना व्यक्त करतो.
आज या ठिकाणी निंब्रळ ते निळवंडे हे 2 किलोमीटरचं काम हे 2-3 वर्षापासून खड्डे होते आणि इकडून तिकडून आमदार साहेबांच्या पाठीमागं लागून हे जे केस पाटबंधारे खात्याच्या पाठीमागं लागून हे काम चालू केले. चालू केलं तर केलं, 10 वर्षातून आता पहिल्यांदाच चालू केले आणि चालू केलं तर केलं, हे बघितले आता हे बघा ही परिस्थिती काय आहे ती, काय आहे हे? अहो काय चाललंय काय ह्या कामावर, या शासनावर, या ठेकेदारावर कोणाचं लक्ष आहे की नाही बुवा? या ठेकेदाराला कोणाचा वजा, कोणाचा हात आहे, कोणाचा जीव हा असं काम करतोय? असं काम तालुक्यात कुठंच नाही हो, कुठंच नाही असं काम. अशा पद्धतीचं काम चाललंय. या रस्त्यावर 30-30 टनाच्या गाड्या जातात. आमच्या इथं ऊसाचे वाहतूक आहे. उद्या विखे साहेब येणार आहेत पाटबंधारे मंत्री आणि ते आपलं जलसंपदा मंत्री, त्यांना विनंती, तुम्ही उद्या यशाला या तर हे बघा काय येते आणि एक लक्ष द्या काय चाललंय, काय कोणी आहे का नाही पाटबंधारे खाते जास्त PWD या जास्त कोणी इंजिनियर नाही का या कामावर देखरेख ठेवण्यासाठी, कोणी सुपरवायझर, शासकीय अधिकारी कोणी आहे का नाही? हा ठेकेदार शासनाचं पण कामही तोच करतोय. काय चाललंय काय बुवा, कोणी लक्ष द्यायला आहे काय? आम्ही आमदार साहेबांकडे तक्रार केली, आमदार साहेबांनी स्वतः येऊन स्पॉटला बघितलं, ताबडतोब ते काम बंद केलं. आमदार साहेब निघून गेले. सगळी बैठक एकत्र येऊन कामाचं सांगितलं. 8-10 दिवस मध्ये काम बंद पडलं, पुन्हा चालू केलं. म्हणजे आमदाराला सुद्धा कोणी हा ठेकेदार जो म्हणत नाही असं म्हणावं लागेल. हा? आणि जे कोण PWD अधिकारी डिपार्टमेंट एज्युकेशन यांना काही आहे की नाही, यांचं कामगाव कोणी लक्ष ठेवण्याचं कोणी माणूस आहे की नाही, काय नेमकं काय?
काय मिली ते का काय आहे का काय, कोणीच कोणाला बोलायला तयार नाही. हे असंच चालायचं का आता? हा, कशाला करता? त्याच्यापेक्षा बंद ठेवा ते काम. आम्ही हा आमच्या पद्धतीनं असंच खड्ड्यांमध्ये जातो येतो. हा? तेव्हा मी या तालुक्याच्या कोण अधिकारी असतील, PWचे असतील, इरिगेशन असतील, त्यांना विनंती करतो की तुम्ही या इथं बघा वस्तुस्थिती आणि मग त्या कामाचं काय करायचं नियोजन करायचं ते करा, नाही तर आम्हाला आंदोलन करावं लागेल.
सर्वात प्रथम हा रस्ता करणाऱ्या ठेकेदाराचा सर्व गावाच्या वतीने जाहीर निषेध करतो. तसेच इरिगेशन डिपार्टमेंट जे अधिकारी आहे डिपार्टमेंटचे प्रमुख, त्यांचा देखील या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो. आमच्या सर्व गावकऱ्यांची मागणी अशी होती, आम्ही धरणाच्या लगत असल्यामुळे इथून मोठमोठी डंपर, कंटेनर, मोठमोठी वाहने जातात, अगदी 40-45 टनाची वाहने जातात. त्यामुळे आमच्या सर्व गावकऱ्यांची मागणी अशी होती का आम्हाला हा रस्ता पूर्णपणे सिमेंट कॉन्क्रीटचा करून द्यावा, कारण की पावसाळा पण आमच्याकडे जास्त असतो आणि वाहदारी पण आमच्याकडे जास्त आहे. परंतु सरपंचांच्या पाठपुराव्याने आम्हाला दुर्दैवाने डांबरीकरण जरी मंजूर झालं, ठीक आहे, डांबरीकरण मंजूर झालं आम्हाला, तेही आम्ही मान्य केलं. पण डांबरीकरण करत असताना डांबरीकरण कसं करावं, आधी जो खडीचा लेअर येतो त्याच्यावरती, तर तो लेअर अक्षरशः 50 फूट केला, 10 फूट खडीमध्ये संपली, 10 फूट तसंच सोडून दिलं त्यांनी, परत पुढचा 60 फूट केला. वारंवार त्यांना सांगून देखील त्यांनी ते काम तसंच पूर्ण चालू ठेवलं. आम्ही आमदार महोदयांकडे देखील तक्रार केली, तरी पण काम आहे असंच चालू केलं. अक्षरशः त्यांनी डांबरामध्ये काय मिक्स केलंय माहित नाही, का काळा कलर देऊन काळा कलर मारून डांबर आणलेला आहे. आणि इरिगेशन डिपार्टमेंटचा जर कोणी सुपरवायझर आला इथे, कोणी अधिकारी जर आला तर हो चांगलं काम चाललंय चांगलं म्हणून, म्हणजे याचा अर्थ ठेकेदाराची आणि डिपार्टमेंटची काही मिलीभगत आहे का काय, असा प्रश्न आम्हाला सर्व गावकऱ्यांना पडतोय. उद्या आपल्या जिल्ह्याचे आदरणीय नामदार पालकमंत्री महोदय त्यांचा दौरा आहे. सदर डिपार्टमेंटला आम्ही इशारा देतो की उद्या आम्ही पालकमंत्री आल्याच्या नंतर इरिगेशन डिपार्टमेंटच्या ज्या गाड्या आहे शासनाच्या, त्या आम्ही या रस्त्याने जाऊ देणार नाही. आम्ही उद्या त्यांना स्पष्ट इशारा आहे, आम्ही उद्या पालकमंत्र्यांकडे देखील आम्ही निवेदन देऊ या रस्त्याचं. त्या ठेकेदाराला सर्वात प्रथम काळ्या यादीमध्ये घाला आणि ठेकेदार बदलून काम द्या, तरच या रोडचं काम चालू करा. हे डिपार्टमेंटनी आणि ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांची संयुक्त बैठक झाल्याशिवाय आम्ही या रोडचं काम होऊ देणार नाही. आणि उद्या डिपार्टमेंटच्या गाड्या आम्ही ह्या रोडनी जाऊ दिला जाणार नाही. अगदी आमचा जीव गेला तरी चालेल. मला जसं आठवतंय, मी लहान असताना या रोडला डांबर पडलं होतं आणि आज मी एवढा जवळजवळ 40 वर्ष झालं, म्हणजे 10 वर्ष असताना 8 ते 10-20 वर्ष झाली याला डांबरच माहित नाही. आणि आज डांबर आलंय तर हे असं डांबर आलंय. अक्षरशः याचा डांबरीकरण करत असताना आम्हाला आठवत आहे, लहान असताना त्या डांबराचा अतिशय वास यायचा. आता जर डांबरीकरण चालू असलं त्याचा वास देखील येत नाही. मग त्याच्यामध्ये नेमकी मिलावट काय, डिपार्टमेंट त्याची टेस्टिंग करावा.
आणि बघावं त्याच्यामध्ये काय, असा मी इथे सामुदायिक इशारा देतो.
मी या डांबर झालेला आहे त्या ठेकेदाराचा निषेध व्यक्त करतो. कालच झालेलं कार्पेट आहे, त्यांनी अतिशय निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे. 15 दिवसापूर्वी आम्ही त्याला कल्पना दिली होती की हे काम बरोबर नाहीये, तू बंद कर. तरी पण त्यांनी कोणाच्या आदेशानं हे चालू केलं हे आम्हाला देखील माहीत नाही. ह्या रस्त्यावर खूप दळणवळण आहे, 30-30 40-40 टनाच्या गाड्या जातात, परंतु हे कार्पेटच देखील असं सुटून जाते. कालच मारलेलं कार्पेट आहे तरी त्याला क्वालिटी नाहीये, तरी मी त्या ठेकेदाराचा निषेध करतो. उद्या पालकमंत्री महोदय येणार आहे, त्यांना देखील विनंती आहे की आपण या ठेकेदारावर लक्ष द्यावं, हा रस्ता दुसऱ्या ठेकेदाराकडे वर्ग करावा अशी मी त्यांना विनंती करतो. आणि आम्ही ग्रामस्थांच्या वतीने एकच इशारा देतो की उद्या जर याच्यावर कायदेशीर कारवाई झाली नाही रस्त्यावरती तर त्या उद्या गाड्या आम्ही बंद करू. इरिगेशनच्या देखील संबंधित डिपार्टमेंटकडे जो रस्ता आहे त्यांच्या गाड्या आम्ही बंद करू. या ठेकेदाराचा जाहीर निषेध.
आज निंब्रळ गावामध्ये जे गावातील समस्त ग्रामस्थ उपस्थित आहेत त्याचं प्रमुख कारण असं आहे की आमच्या पूर्वेला निळवंडे डॅम धरणाची निर्मिती झाली. गेली 20-30 वर्षापासून आमच्या निंब्रळ गावामध्ये एवढा प्रचंड असंतोष या धरणामुळे तयार झाला. हा सार्वजनिक जो रस्ता आहे या रस्त्याने या निळवंडे धरणाच्या 40 ते 50-50 टनाच्या गाड्या या रस्त्याचा सर्रासपणे वापर करतात. किती वेळा 40-40 टनाच्या प्लेटा अक्षरशः रस्त्यावर पडल्या. त्या भावनेतून ग्रामस्थांची एकमुखी मागणी होती की आमचा हा रस्ता झाला पाहिजे. 2 वर्षापासून भापकर नावाच्या एजन्सीनं हा रस्ता चालू केला. धरणाच्या लगत असलेला रस्ता अगदी 2च महिन्यात फुटून गेला आणि त्याच एजन्सीने हे काम घेतलेलं आहे. ह्या एजन्सीचं काम इतकं खराब आहे की तुमच्या माहितीसाठी सांगतो, ज्यावेळेस रस्त्याची निर्मिती होत असते आणि जेव्हा डांबराला डिफिशियन्सी द्यायची पाळी येते, 180 अंश सेंटीग्रेडमध्ये ते डांबर तापलं पाहिजे असं अनेक इंजिनियरांचं माहिती आहे. आणि मी जेव्हा या ठेकेदाराकडे मागणी केली, तुमच्या टेम्परेचर मला डांबराचं टेम्परेचर मला दाखवा, तो म्हणतो टेम्परेचर मीटर बंद आहे. अरे मग तुझं टेम्परेचर मीटर जर बंद आहे, 180 डिग्री सेल्सिअसला जर तापमान त्या डांबराचं होत नाही, मग तुमच्या माहितीसाठी सांगतो 180 अंश डिग्री सेल्सिअसला टेम्परेचर न घेतल्यामुळे हा डांबराचा खडा आहे मित्र हो, अक्षरशः हातानं फुटतोय. मग याला कुणी विचारणार आहे की नाही? आमदार महोदयांकडे विनंती केली, आमदार महोदयांनी डायरेक्ट सांगितलं हे बंद करून टाका. आमदार महोदयांनी सांगितल्यानंतर आम्ही त्याला सांगितलं हे काम बंद कर. बंद केल्यानंतर 4 दिवसांनी पुन्हा तो काम चालू करतो. म्हणजे याच्यावर कोणाचा वचकच राहिला नाही. आमचा रस्ता वापरला या बदल्यामध्ये आम्हाला 1 ते 1.5 किलोमीटर तो अर्धा किलोमीटरचा सिमेंट कॉन्क्रीट रोड झाला. आमची बाकीची मागणी जी होती ती मागणी अशी होती की आमचा रस्ता करून द्या. आमचा रस्ता करायच्या बदल्यात तुम्ही काहीतरी धातूर मातूर मटेरियल आणून जर आमच्या रस्त्यावर टाकत असतील, आम्हाला परत 5 ते 10 वर्ष निंबळकरांना रस्ता वापरायला मिळणार नाही किंवा होणार आहे पण नाही.
तेव्हा शासनाला, PWD ला, संबंधित ठेकेदाराला आमच्या गावच्या वतीनं, इरिगेशन डिपार्टमेंटला आमच्या गावच्या वतीनं असा कडक इशारा आहे, या ठेकेदाराला काळ्या यादीत टाका. पहिली गोष्ट आमची एकमुखी मागणी, या ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट मध्ये टाका आणि दुसरा ठेकेदार देऊन आमच्या रस्त्याचं काम चालू करा. आणि जर त्यानं प्रयत्न केला रस्ता चालू करायचा तर या ठेकेदाराला ग्रामस्थांच्या वतीनं सामुदायिक चोप देण्यात येईल असं मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं जाहीर करतो. आणि पुन्हा एकदा अशी विनंती करतो की इरिगेशन किंवा संबंधित कोणतीच वाहतूक या रस्त्याने होणार नाही. आणि जर याची कारवाई याच्यावर झाली नाही तर आम्ही 1-2 दिवस गाव बंद ठेवून या ठेकेदाराचा निषेध करू.
वारंवार सूचना देऊनही ठेकेदार मनमानी पद्धतीनं काम करतोय. उद्या पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा अकोले तालुक्यातून एक दिवसीय दौरा असून या संदर्भात निंब्रळ ग्रामस्थ उद्या भेटून आपल्या व्यथा मांडणार आहेत. संकेत आवारी, C news Marathi, Akole. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंट जवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365.